तर भावांनो नमस्कार, जय शिवराय. माझे नाव संकेत, स्वागत करतो तुमच्या लाडक्या भावाचे युट्यूब चॅनल EDITING GURU वर. तर भावांनो, उद्या आहे Shivjayanti, तर त्याच निमित्ताने आपण तीन दिवसाआधी एक बॅनर व्हिडिओ स्टेटस टाकलं होतं. त्यामध्ये मी तुम्हाला एक टास्क दिलं होतं, जर पन्नास लाईक झाले तर नक्कीच त्या डिझाईनवर मी ट्युटोरियल आणेल. तर भावांनो, पन्नास लाईक तर झालेले नाही, पंचेचाळीसच्या आसपास लाईक आहे, तरीसुद्धा हे ट्युटोरियल आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्यात मी तुम्हाला शिवजयंतीनिमित्त सिंगल फोटो बॅनर डिझाईन कशी क्रिएट करायची हे सांगणार आहे. भावांनो, डिझाईन तुम्ही बघू शकता, एकदम क्लासिक जे स्टेटस आपण अपलोड केलं होतं त्याच मटेरियलचा यूज करून एकदम क्लासिक आणि कडक ही डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर भावांनो, कशा प्रकारे ही डिझाईन तुम्हाला क्रिएट करायची, काय काय चेंजेस यात तुम्ही करू शकताय, या संदर्भात संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. पण भावांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच आपला हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि जर भावांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला भावांनो, कुठलाही टाइम वेस्ट न करता या व्हिडिओला आता आपण स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, यावेळेस जी डिझाईन असणार आहे हे मी तुम्हाला फोटोशॉपमध्ये क्रिएट करून दाखवणार आहे. सिंपल तुम्ही पिक्सल लॅब किंवा फोटोशॉप दोन्ही सॉफ्टवेअरपैकी कुठल्या एका सॉफ्टवेअरमध्ये सिंपल डिझाईन क्रिएट करू शकताय. फक्त तुम्हाला स्क्वेअर कॅनव्हास घ्यायचं आहे, त्यासाठी जर तुम्ही फोटोशॉप यूज करत असाल तर फाईलवर क्लिक करून न्यूवर क्लिक करायचं, फाईव्ह बाय फाईव्ह इंचेसचं हे स्क्वेअर कॅनव्हास तुम्हाला क्रिएट करून घ्यायचं आहे. सिंपल ओकेवर क्लिक करा, तुमचं कॅनव्हास तुमच्यासमोर क्रिएट होईल. सेम पिक्सल लॅबवर क्लिक करून न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून स्क्वेअर कॅनव्हास तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावांनो, जे मटेरियल मी तुम्हाला दिलेलं आहे त्याची फाईल सिंपल डाउनलोड करून तुम्हाला ओपन करून ठेवायची आहे. इथे बघू शकताय अकरा पी एन जी आणि एक बॅकग्राऊंड तुम्हाला इथे भेटणार आहे. आता स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतोय कशा प्रकारे सगळं मटेरियल मी तुम्हाला ऑलरेडी प्रीसेट करून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त मुवमेंट करण्याची गरज नाही. फक्त जे काही चेंजेस असणार आहे, जे काही एडिटेबल ऑप्शन्स असणार आहे ते कसे करायचे हे मी तुम्हाला सांगून देईल. इथे तुम्हाला दिसतंय एक डिझाईन मी तुम्हाला सॅम्पल म्हणून त्या मटेरियलच्या फाईलमध्ये प्रोव्हाइड केलेली, ती तुम्ही ओपन करू शकताय. जर तुम्हाला बघून डिझाईन क्रिएट करायची असेल तर त्यासाठी हे बेस्ट असणार आहे. त्यानंतर डिझाईन क्रिएट करण्यासाठी कॅनव्हास क्रिएट केल्यानंतर सर्वात बेस्ट असणार आहे तो म्हणजे आपला बॅकग्राऊंडचा. सिंपल बॅकग्राऊंड ओपन करा, सिंपल ड्रॅग अँड ड्रॉप करून इथे पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बघू शकताय सेम कॅनव्हास स्क्वेअर कॅनव्हासचं हे बॅकग्राऊंड आहे आणि त्यावर आपलं जे कॅनव्हास होतं ते पूर्णपणे मॅच झालेलं आहे. ओके, त्यानंतर सिंपल हे बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर आता मी तुम्हाला पुढे एक पी एन जी दिलेली. आता मित्रांनो इथे बघू शकताय शिवाजी महाराजांचा जो घोड्यावर बसलेला पुतळ्याचा फोटो आहे तो ऑलरेडी इथे मी ब्लेंड करून बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला एडिट करून दिलेला आहे. त्याचबरोबर राईट साईडला बघू शकता जे सूर्यकिरण किंवा रेज म्हणू शकताय, त्याचबरोबर जो सर्कल पी एन जी होता तो मी इथे ऑलरेडी कट करून शिवाजी महाराजांचा जो फोटो असणार आहे इथे त्या फोटोच्या मागे त्या फोटोच्या लेअरमध्ये कट करून ही लेअर ऑलरेडी बॅकग्राऊंडमध्ये मर्ज करून मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे. कारण भावनो फोटोशॉपमध्ये पॉसिबल आहे, पण जेव्हा तुम्ही पिक्सल लॅबमध्ये या पी एन जीज ॲड कराल तर तिथे हे ऑप्शन्स तुम्हाला भेटत नाही. या रेजला मी ओव्हरले दिलेला आहे, इथे बघू शकताय हा जो मागचा सर्कल आहे बॉर्डर त्याला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. त्याचबरोबर ही जी तुमचा मेन सर्कल आहे येलो आणि ऑरेंज कलरचा हा तुम्हाला कट करणं तिथे जमलं नसतं. त्याचबरोबर हा जो लुमिनोसिटी इफेक्ट आहे महाराजांच्या फोटोला हा सुद्धा पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला भेटत नाही. त्यामुळे भावांनो डायरेक्टली बॅकग्राऊंड क्रिएट करून मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. सिम्पल इथे ड्रॅग अँड ड्रॉप करा, तुम्हाला पण सेम न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून ओपन इमेज म्हटलं की सिम्पल ड्रॅग अँड ड्रॉप करायचं आहे, ऑटोमॅटिकली तुमच्या स्क्वेअर कॅनव्हासवर ते फिट होणार आहे. ते केल्यानंतर सिम्पल तुम्हाला महाराजांचे जे फोटो दिलेले हे इथे आता ॲड करून घ्यायचे. ॲड करताना इथे लक्षात ठेवायचे आहे, इथे झूम करू शकताय, झूम केल्यानंतर तुम्ही बघू शकताय हा जो कानाचा भाग आहे हे अशा प्रकारे मी इथे मर्ज केलेला आहे. त्यासाठीच भावांनो हा जो मागचा सर्कल आहे हा मी तुम्हाला कट करून प्रोव्हाइड केलेला आहे. कट जर केला नसता तर इथे जो ब्लेंड इफेक्ट मी दिलेला आहे इरेझरने हा सर्कल इथे रिफ्लेक्ट झाला असता. त्यामुळे भावांनो हे पूर्णपणे तुमच्या इझीनेससाठी मी तुम्हाला ऑलरेडी प्री कट करून दिलेलं आहे. ते केल्यानंतर पुन्हा एकदा फाईलवर क्लिक करायचं आहे, ओपन प्रोजेक्ट म्हणायचं आहे आणि जे मेन टेक्स्ट असणार आहे ते इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करण्यासाठी सिम्पल अशा ठिकाणी तुम्ही ते ॲड करू शकताय. ॲड करताना तुम्ही बघू शकता या टेक्स्टला सुद्धा प्री इफेक्ट मारून मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. शॅडो झालं, इनर शॅडो झालं किंवा जे टेक्स्चर आहे गोल्डन टेक्स्चर हे सुद्धा इथे तुम्हाला बघायला भेटून जातं. त्यानंतर पुन्हा एकदा ओपन प्रोजेक्टवर क्लिक करून जे शुभेच्छा टेक्स्ट असणार आहे ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करताना व्यवस्थितपणे अशा प्रकारे हे तुम्हाला ॲड करायचं आहे, जेणेकरून ओव्हरलॅप हे टेक्स्ट होणार नाही. पुन्हा एकदा ओपनवर क्लिक करा, जे वरचं स्लोगन असणार आहे हे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. स्लोगन ॲड करताना एक लक्षात ठेवायचं आहे, ही जी बॉर्डर दिली आहे मी ट्रायंग्युलर येलो आणि ब्राऊन ट्रायंगलची, ही तुम्हाला डायरेक्टली टॉपला अटॅच करायची. तुम्ही सेंटरलाही ठेवू शकताय, पण टॉपला ॲड केलं तर एकदम बेस्ट दिसणार आहे, जेणेकरून भावांनो ते बघू शकता एकदम कडक असा लुक इथे प्रोव्हाइड होतोय. त्यानंतर पुन्हा एकदा ओपनवर क्लिक करा आणि आपली जी डेट पी एन जी ही सुद्धा इथे ॲड करून घ्या. ही डेट पी एन जी तुम्हाला इथे कॉर्नरला ॲड करायची, कॉर्नरला करू शकताय किंवा इथे जरी केली तरी एकदम बेस्ट दिसणार आहे. ओके, एवढं क्लिक केल्यानंतर भावांनो जी तुमची प्री डिझाईन आहे, बेसिक डिझाईन आहे, ही इथे क्रिएट झालेली आहे. इथे तुम्ही आता काय काय चेंजेस करू शकता हे पण मी तुम्हाला सांगून देतो. इकडे तुम्ही डॉट पॅटर्न्स ॲड करू शकताय किंवा line P N G add करू शकताय, डेट इथे ॲड करू शकताय किंवा तुमचा लोगो ॲड करू शकताय किंवा अजून एक इमेज सेम या साईडला जशी मी ॲड केली त्या साईडला इथे तुम्ही ॲड करू शकता. आपलं स्टेटस आलं होतं बॅनर व्हिडिओ स्टेटस, त्यात तुम्ही पाहिलं असेल तुळजाभवानी मातेचा फोटो इथे ब्लेंड करून मी ॲड केलेला होता. ओके, सेम त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकताय.
ते केल्यानंतर एक four twelve P N G मी तुम्हाला दिलेली आहे, फुटर तुम्ही म्हणू शकताय. ओके, ते फुटर इथे तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर इथे बघू शकताय आता हे ओव्हरलॅप होतंय. ओव्हरलॅप का होतंय, कारण हे जे टेक्स्ट आहे ते ऑलरेडी मी प्रीसेट करून दिलेले आहे. तर सिम्पल सर्व इमेजेस सिलेक्ट करायचे आहे तुम्हाला आणि सिम्पल अशा प्रकारे वरती ओढून घ्यायचे आहे, म्हणजे ओव्हरलॅप कुठेही तुमच्या होणार नाही. तुम्हाला बघू शकताय लेफ्ट साईडला सुद्धा जागा आहे, तिथेही सरकू शकताय, म्हणजे शिवाजी महाराजांच्या फोटोवर सुद्धा ते टेक्स्ट जास्त करून येणार नाही. आता जर तुम्ही ओव्हरऑल लुक पाहिला तर इथे तुम्हाला एक जागा दिसते. ही जागा का दिसते, तर इथे आपला फोटो बसेल. जर हे सोहळा आणि शुभेच्छा टेक्स्ट मी लेफ्ट साईडला घेतलं असतं अजून, तर इथे तुम्हाला फोटो टाकायला जागा नसती उरली. त्यामुळे भावांनो पूर्णपणे सेट करून हे मटेरियल मी तुम्हाला दिलेलं आहे, जेणेकरून ऑटोमॅटिकली कुठलाही फोटो असो तो या जागेत इझिली बसून जाईल. तुम्हाला दाखवून देतो. पुन्हा ओपनवर क्लिक करतो, शुभेच्छुकचा फोटो मी इथे घेतोय आणि सिम्पल इथे ड्रॅग अँड ड्रॉप करतोय. त्याला फक्त वरच्या लेअरवर टाकायचं आहे. ओके, बघू शकता कशा प्रकारे तो फोटो आपला व्यवस्थितपणे प्लेस झाला, ना टेक्स्टच्या वर गेला ना टेक्स्ट त्या फोटोवर आलाय. ओके, ना जास्त शेजारी आहे किंवा एकदम खेटून असं पण नाही, व्यवस्थितपणे पूर्णपणे मार्जिन ठेवून गॅप दिलेला आहे. आणि त्या फोटोला सुद्धा भावांनो आपण ड्रॉप शॅडो ॲड केलेली, म्हणजे एक असा क्लासिक लुक त्या डिझाईनला इथे प्रोव्हाइड होतो. त्यानंतर सिम्पल इन्फिनिटी फॉन्ट घेऊन तुम्ही तुमचं शुभेच्छुक नाव तयार केलेलंच असेल ते सिम्पल इथे ड्रॅग अँड ड्रॉप करा आणि ही तुमची डिझाईन इथे क्रिएट झाली. एकदम इझी आहे, सगळं मटेरियल एकदम प्रीसेट करून दिलेलं आहे. स्क्वेअर कॅनव्हासमध्ये जर तुम्ही कॅनव्हासची साईज थोडीसुद्धा छोटी मोठी केली तरी सुद्धा डिझाईनमध्ये तुम्हाला गॅप्स दिसणार आहे किंवा व्हाईट बॉर्डर्स तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे भावांनो स्क्वेअर कॅनव्हास घेऊनच ही डिझाईन तुम्हाला क्रिएट करायची आहे. यानंतर सुद्धा जर तुम्हाला याच्यात इफेक्ट्स ॲड करायचे असतील, फोटोशॉप तुम्ही वापरत असाल, सिम्पल कलर लुकअपवर जायचं, त्यावर क्लिक केल्यानंतर इथे वेगवेगळे ऑप्शन्स येतात, बघू शकताय. जसे जसे कलर्स तुम्ही इथे ॲड कराल, ऑप्शन सिलेक्ट कराल, तसे तसे कलर्स याचे चेंज होत जाणार आहे. ओके, हे बघू शकताय. तर भावांनो अशा प्रकारे शिवजयंतीनिमित्त ही डिझाईन तुम्ही एकदम इझिली क्रिएट करू शकताय. आशा करतो भावांनो ही डिझाईन आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असणार. खूप दिवसानंतर आपले एक ट्युटोरियल आलो, त्याबद्दल क्षमस्व, पण भावांनो आशा करतो तुम्ही या व्हिडिओला नक्कीच प्रेम द्याल. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.